हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते मी सुषमा आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा नवीन ब्लॉग कसा आहे सर्वांनी कॉमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, चॅनल पेजवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन, लाईव्हच्या नोटिफिकेशन, फोटोच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. लाईक करता त्यासोबत हाईप पण करायला विसरू नका. तर आज आपण सोयाबीन भात बनवणार आहोत आणि हा सुद्धा एक झटपट बनणारा पदार्थ आहे. अगदी म्हणाल तर 10 मिनटात. म्हणजे जर कधी शिळा वगैरे भात राहिला, बऱ्याचदा शिळा भात राहतोच रात्रीचा वगैरे, तर तो तसाच न खाता आपण या पद्धतीने सुद्धा बनवून खाऊ शकतो. तर तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक लसूणची पाकळी घेतलेली आहे, जिरा, राई, कढीपत्ता. तुम्हाला मिरची जेवढी आवडत असेल ना त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे तिखट आवडत असेल त्यानुसार. आता आपण मिरची ॲड करायची आहे. मिरची तुम्हाला आवडत असेल तिखट त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. मी अख्ख्या ठेवलेल्या आहेत कारण की त्या आपल्याला सापडल्या पाहिजेत, ना की त्या चुकून दातामध्ये आल्या पाहिजेत, म्हणून त्या मी दोन्ही म्हणजे एकाचे दोन पीस केलेले आहेत. सो हा कांदा बारीक करून घेतलेला आहे, तो छान मस्तपैकी फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आणि हिंगाची डब्बी भेटत नव्हती, ग्लासाच्या मागे आड लपली होती आणि पटकन हिंग पडला जास्त. एक अख्खा मोठा खडा होता तोच उडी मारली त्यांनी. तर आता हा थोडासा आहे तो काढून मी ठेवून देते, बाकीच्या नंतरच्या जेवणामध्ये यूज करेन, डाळीमध्ये आणि भाजीमध्ये. तर अशा पद्धतीने हा सीन मस्तपैकी क्रिएट झाला इथे. तर कांदा छान फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया टोमॅटो. बऱ्याचदा काय होतं, ही हिंगाची डब्बी आहे, हिंग आपण डब्यामध्ये ओपन करून ठेवलं ना तर त्याचं काय बोलतो आपण इफेक्ट कमी होतं असं मला वाटतं. म्हणून मी काय करते, डब्बीमध्येच ठेवला होता त्याला आणि तो स्टँडवरती ठेवून दिला होता. डब्यांच्या साईडला ठेवला तरी त्या डब्याच्या इकडे तिकडे मागे लपून जातो, मग ॲड करायचा राहून जातो. तर स्टँडवर ठेवला होता. तर आज डब्बी ती ग्लासाच्या मागे लपली, ती शोधता शोधता पटकन टाकायच्या नादात एक अख्खा खडाच पडला. तर आता तो टोमॅटोने कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपण थोडासा मीठ ॲड केलेला आहे आणि मीठसुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही आपण जी बनवत आहोत ती ग्रेव्ही खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे काय बोलतो आपण, भाताला एक सुंदर छान चव येते. आणि हा भातसुद्धा घाई गडबडीमध्ये किंवा जेवण कधी बनवायचा कंटाळा आला तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा बनवू शकता, म्हणजे फ्रेश भातसुद्धा यूज करू शकतो आपण इथे. इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे थोडीशी फोडणीमध्ये आणि आता आपण सर्व मसाले ॲड करणार आहोत. मसाले तुम्हाला जे तुम्ही रेग्युलर घरी जे यूज करताय तेच यूज केलेले आहेत मी सुद्धा. म्हणजे धना पावडर, गरम मसाला, हळदी पावडर आणि तिखट, लाल तिखट. हा लाल तिखट मी एकच यूज केलेला आहे, तो आहे मालवणी मसाला. बाकी काही मिरची पावडर एक्स्ट्रा कलरसाठी वगैरे काहीच यूज केलेला नाही. तर घरी जे आपले मसाले आहेत ते यूज करायचेच. प्लस जो भाजी मसाला येतो मॅगीचा, तो सुद्धा मी इथे यूज केलेला आहे. तर तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही ॲड करू शकता, अदरवाईज स्किपसुद्धा करू शकता. ते आपल्यावरती डिपेंड आहे करायचं आहे की नाही. तर मी इथे थोडासा केलेला आहे, पूर्ण पॅकेट पण नाही, अगदीच थोडा, म्हणजे पाव चम्मच. तर माझ्या मसाल्याचा जो चम्मच आहे तो तुम्ही बघितलेच केवढा आहे, त्याचा पाव चम्मच मी ॲड केलेला आहे. आणि मॅगी मसाला ॲड केल्यानंतर तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ही ग्रेव्ही आपण असंच झाकण ठेवून एक 2 मिनटं स्लो फ्लेमवरती वाफवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा छान तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत सोयाबीन. सोयाबीन थोडासा चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपण जेव्हा जेव्हा ॲड करतो तो लक्षात ठेवूनच ॲड करायचा आहे, किंवा काही लोकांना असते सवय की पदार्थ चाखून बघायचं, तर चाखून बघायचं आणि त्याच्यानंतर ॲड करायचं आहे. तर मी आत्तासुद्धा थोडंसं मीठ ॲड करणार आहे आणि त्याच्यानंतर हे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे सोयाबीन झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचे आहेत. हे सोयाबीन भिजवलेले आहेत, मी काही बॉईल वगैरे करून नाही घेतले. बारीक सोयाबीन घेतलेले आहेत. बारीक सोयाबीन घेतले की ते लवकर पटकन भिजतात आणि ते तोडायची गरज लागत नाही, म्हणजे अख्खेसुद्धा आपण यूज करू शकतो. तर म्हणून मी छोटेसेच सोयाबीन घेते. मोठेवाले ते त्यांना भिजायला वेळ लागतं, प्लस नंतर ते तोडावे लागतात. आणि सोयाबीन म्हटलं की आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतात. तर आमच्या तिघांचीसुद्धा ही फेवरेट आहे सोयाबीनची भाजी म्हणा किंवा कोणताही पदार्थ असेल तर. तर याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलेलं आहे, छान मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं छान वाफवून घेणार आहोत हे सोयाबीन. कॅमेरा आहे तो उलटा ठेवलेला आहे, ह्या साईडने व्यवस्थित ॲडजस्ट होत नव्हता, गॅसची वाफसुद्धा लागत होती. तर आता मी ज्या हाताने करत आहे तो लेफ्ट हँड आहे माझा, <laughs> तर मला डाव्या हाताने करायला एवढं फार काही जमत नाही आहे, कारण त्या दिवशी कॅमेऱ्याला धक्का लागून कॅमेरा पडला होता. तर आज म्हटलं काळजी घेऊया, पण आज मला व्यवस्थित कुकिंग करायला जमत नाही आहे आणि जो स्टँड मोठा आहे तो कम्फर्ट नाही इथे बसत आहे. तर असा सीन आहे आज. तर याच्यामध्ये आपण आता हा भात ॲड केलेला आहे आणि हा भात फ्रेश आहे, त्याला फक्त थंड होऊन घेतलं आहे आणि ठेवून दिलेलं. आता हा भात ॲड केल्यानंतर छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचा आहे. चवीनुसार मीठ आवश्यकता असेल तरच ॲड करायचं आहे. वरून छान कोथिंबीर आणि 2-3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवरती. म्हणजे हे सगळे मसाले आहेत ते भातामध्ये छान एकजीव होतील आणि भात छान सुटसुटीत होतो, नरमसुद्धा राहतो आणि बऱ्याच वेळ राहतोसुद्धा व्यवस्थित भात. हा तुम्ही कधीही खाऊ शकता.
तर अशा पद्धतीने हा आज आपण भात बनवलेला आहे. तर ही रेसिपी सोयाबीन भाताची कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा. आणि डेकोरेशनसाठी मी हा अशा पद्धतीने कोबीची पानं घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व केलेला आहे. आणि ह्याच्यासोबत आपण आंब्याचं लोणचं किंवा लिंबाचं लोणचं, मी ह्याच्याबरोबर लिंबाचं लोणचं सर्व करणार आहे, किंवा दही पापड हे सुद्धा खाऊ शकतो सोबत, किंवा काही नसेल तरी काही आवश्यकता नाही. वरून थोडासा घी ॲड करायचा आहे आणि मस्त गरम गरम भात खाण्यासाठी रेडी आहे. So thank you so much everyone. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमची मी खूप खूप मनापासून आभारी आहे. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. Bye bye, tata, take care.